नमस्कार, आज आपण नाचणीचे आंबील कसे करायचे हे शिकणार आहोत. ज्याप्रमाणे आपण आपल्या आहारात वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळे फ्रूट्स याचा समावेश करतो, तसेच वेगवेगळ्या धान्यांचा सुद्धा समावेश करायला पाहिजे. नाचणीचे आंबील करण्यासाठी लागणारे पदार्थ: दही, नाचणीचे पीठ, कोथिंबीर, ठेचलेला लसूण, ठेचलेली हिरवी मिरची आणि जिरे. आता आपण नाचणीचे पीठ दोन चमचे घेऊया. दोन चमचे नाचणीचं पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालूया. साधारण अर्धा कप पाणी टाकलं आहे आणि आता हे छान मिक्स करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल, गुठळ्या न होता मिक्स करायचं आहे. बंद करा. हे नाचणीचं पीठ आपण पाण्यामध्ये छान घोळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही गुठळ्या नसले पाहिजे. सो आपण दोन ग्लास पाणी गरम करूया आणि त्याला चांगली उकळी येऊन देऊया. हलवत राहायला पाहिजे आणि नाचणीचं हे शिजायला पाच एक मिनिटं लागतात. नंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार टाकावी, ठेचलेला लसूण हे पण ऑप्शनल आहे, हे आपल्याला टाकायचं असेल तर, जिरे पूड आणि थोडी कोथिंबीर टाकावी आणि हे शिजवून ठेवायचा. हा घोळ हलवत राहायला पाहिजे ह्याच्यात, नाही तर गुठळ्या होतात. थंड झाल्यावर ते आपल्या ताकामध्ये टाकून छानपैकी मिसळावं. मस्त रंग येतो. आपलं नाचणीचं आंबील तयार झालंय. मस्त गुलाबी रंग आलाय. त्याच्यावर कोथिंबीर टाकली आहे आपण, जिरेपूड टाकली आहे, त्याच्यामुळे छान झालंय. आपल्याला थंड पाहिजे असेल तर आपण फ्रीजमध्ये ठेवून छान थंड करू शकतो. याचे फायदे आपल्याला नाचणीची माहिती पाहिजे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे हाडाच्या मजबूतीसाठी नाचणी ही फार उत्तम आहे. तसंच त्याच्यामध्ये आयर्न खूप आहे. आयर्न असल्यामुळे हिमोग्लोबिन, ज्यांना Anemia आहे त्यांनी प्यावं. परत ह्याच्यामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचा एक ॲसिड आहे, त्याच्यामुळे शांत झोप लागते. नर्व्सवर त्याचा छान परिणाम होतो. त्या रात्री झोपताना पण हे प्यायलं तर फार सुंदर आहे. डायबिटिक लोकांसाठी चांगलं आहे. तर हे सगळ्यांसाठी विचार केला तर चांगलं आहे. तर रोज एक ग्लास नाचणीचं आंबील आपण प्यायला पाहिजे. पण लहान मुलांच्या ना एक आहे की तुम्ही आंबील म्हटलं की लोकांना आवडतं नाही आवडतं लहान मुलांना, तुम्ही काहीतरी क्रिएटिव्ह करा, त्यांना काहीतरी छान स्मूदी नाव द्या, रागी शॉट नाव द्या. छान ग्लासमध्ये अजून छोट्या वे टाका की त्या मुलांना अजून आवडेल. सो नाचणीची आंबील सगळ्यांनी प्यावं.